श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. आज आपण एका नवीन ठिकाणी आलेलो आहोत स्वामी आईचं दर्शन घेण्यासाठी. हे ठिकाण आहे कर्जत खोपोलीच्या जवळपासच असणाऱ्या पळसदरी येथे. आपल्या सर्वांनाच या मठाविषयी खूप अशी माहिती असेल. हा मठ खूप प्राचीन असा मठ आहे आणि तेथील जे दादा होते सेवेकरी, त्यांनीच हा मठ बांधलेला आहे किंवा स्थापित केलेला आहे असं जरी म्हटलं तरीही चालेल. येथे दिवसाला हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. अशी ख्याती आहे की या ठिकाणी आपली स्वामी आई म्हणजे श्री swamisamartha Maharaj हे 20 दिवस वास्तव्यासाठी होते. खूप अशा निसर्गरम्य ठिकाणी हा मठ वास्तव्यास आहे. आपणाला मुंबईवरून किंवा पुण्यावरून येताना ट्रेननी जरी यायचं म्हटलं तरी पळसदरी स्टेशनवरती जरी आपण उतरलो तरीही आपण दर्शनासाठी थेट येऊ शकतो. अगदी 10 ते 15 मिनिटाच्या डिस्टन्सवरती हे मंदिर किंवा मठ स्थापित आहे. त्याचप्रमाणे आपण स्वतःची गाडी वगैरे जरी घेऊन म्हटलं तरीही दर्शनासाठी येऊ शकतो. आपण इथनं आतमध्ये प्रवेश केला की लगेचच सभामंडपामध्येच विविध अशी पूजाच्या साहित्याची दुकाने, स्टॉल तुम्हाला पाहावया मिळतील. तेथेच तुम्हाला फूल, हार, अगरबत्ती, नारळ वगैरे सर्व भेटेल. त्याचप्रमाणे इथे एका साईडला पाय धुण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. जागोजागी बोर्डसुद्धा लावलेले आहे की हे पाणी पिण्यासाठी नाही तर फक्त स्वच्छ हातपाय धुण्यासाठी आहे. शेजारीच आपल्याला दिसेल की पिण्याच्या पाण्याची सुद्धा छान अशी व्यवस्था केलेली आहे आणि तिथे सुद्धा पिण्याचे पाणी असा बोर्डसुद्धा लिहिण्यात आलेला आहे. त्याच्या शेजारीच लगेच महाप्रसादासाठी बोर्ड लावण्यात आलेला आहे. दुपारी 12:30ची आरती झाल्याच्या नंतर महाप्रसादाचा इथे आपणाला लाभ मिळतो. त्यानंतरनं तेथून थोडंसं पुढं आलो की लगेचच दर्शनासाठी आपल्याला लाईन पाहावयास मिळते. आपल्याला दर गुरुवारी तसेच रविवारी आणि पौर्णिमेला इथे खूप प्रचंड अशी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी पाहावयास मिळेल. आम्ही प्रथम जे तीर्थस्वरूप दादा आहे त्यांची तिथं पवित्र समाधी आहे. या समाधीचं मंदिरामध्ये मठामध्ये जाण्यापूर्वी दर्शन घेतलं. या दादांनीच हा जो मठ आहे हा स्थापित केलेला आहे. या दादांनी ज्यावेळेस स्वामी आई आपली येथे होती त्यावेळेस seva केलेली आहे. या बोर्डवरती दादांची थोडक्यात सर्व माहिती सांगण्यात आलेली आहे. तुम्ही पॉज करून हा बोर्ड वाचू शकता. खूप छान, खूप निसर्गरम्य ठिकाणी असा हा मठ आहे आणि खरंच येथे एंटर केल्याच्या नंतरच मनामधील निगेटिव्हिटी दूर होते. त्यानंतरनं या समाधीचं दर्शन घेऊनच आपण पुढे जाऊयात. पुढे गेल्याच्या नंतरनं आम्ही येथे सर्वांनी दर्शन घेतले, दाजींनी, आस्थानी आणि मी. दादांना मुजरा वगैरे केला आणि मुजरा वगैरे करूनच आम्ही दादांच्या समाधीच्या पाठीमागच्या बाजूला जिथे वटवृक्ष आहे आणि स्वामी आईचा फोटो, मूर्तीसुद्धा आहे, तसेच दत्त महाराजांची सुद्धा मूर्ती आहे, त्या ठिकाणी जाऊन प्रथम आम्ही दर्शन घेतले, एक प्रदक्षिणा मारली आणि पुन्हा दाजींनीही दर्शन वगैरे घेऊन आम्ही येथून पुढे गेलो. हे मंदिर खरंच खूप प्रशस्त अशा ठिकाणी बांधलेलं आहे. खूप मोठा सभामंडप, त्याचप्रमाणे कितीही जरी भाविक जरी आले तरीही व्यवस्थितरित्या बसू शकतील अशी रचना त्यांनी केलेली आहे. मधोमध सभामंडप, साईडने पुन्हा भिंत, त्याचप्रमाणे व्यवस्थित असं मोठं हॉल जरी म्हटलं आपण तरीही चालेल. अशा प्रकारे वरून पत्रे वगैरे टाकून साईडने कंपाऊंड वगैरे करून छान प्रकारे तेथे बसण्यासाठी व्यवस्था सर्व भक्तांची, भाविकांची केलेली आहे. अशा प्रकारे आपण वटवृक्षाला प्रदक्षिणा मारून पुढे आता मंदिरामध्ये एंटर करणार होतो. त्या इथे आल्याच्या नंतरसुद्धा खरंच असं वाटलं की जसं काही आपण साक्षात वटवृक्ष जे अक्कलकोटीला आहे, अक्कलकोटला आहे, अक्कलकोटला जसं आपल्या वटवृक्षाखाली स्वामीची समाधी आहे, अगदी अक्कलकोटला गेल्यासारखंच मनामध्ये जाणवलं आणि मनालाही खूप प्रसन्न आणि फ्रेश असं वाटलं. कारण वटवृक्ष समाधीच्या तेथे जसा स्वामी आईचा फोटो आहे तसा स्वामी आईचा फोटो, मूर्ती याही ठिकाणी आपल्याला पाहावयाला मिळते. त्यानंतर आम्ही थेट जेथे अक्कलकोट श्री swamisamartha महाराजांचा मठ हा पळसदरीला ज्याप्रमाणे दादांनी उभारलेला आहे तेथे दर्शनासाठी रांग लावण्यासाठी आतमध्ये एंटर केलं. असता दाजी आणि मी आम्ही लाईनला लागलो. आज रविवार असल्याकारणे गर्दी तर मोठ्या प्रमाणामध्ये होती, परंतु आपण 1-1:30च्या सुमारामध्ये मठामध्ये गेलो म्हणून आपल्याला थोडीशी कमी गर्दी पाहावयास मिळाली. दर्शनाला जास्त वेळ लागला नाही, लवकरच आपलं दर्शन झालं. या बोर्डवरती ज्या दादांनी अन्नप्रसाद केला होता त्या दादा आणि ताईंचं नाव लिहिण्यात आलं होतं आणि सुंदर असा सुविचारसुद्धा या बोर्डवरती लिहिण्यात आलेला होता. अगदी मनाला भावेल असे विचार ह्या बोर्डवरती लिहिण्यात आलेले होते. त्यानंतर हेच ते दादा आहेत ज्यांनी स्वामी आईची seva येथे 20 दिवस अगदी मनोभावे केलेली होती. असं म्हटलं जातं, आजही आपण या ठिकाणी आपली जी काही इच्छा असेल, जे काही आपलं स्वप्न असेल, जे काही आपली समस्या असेल ती आपण स्वामी आईला जर सांगितली तर ती समस्या, ते दुःख दूर स्वामी आई निश्चित करते. फक्त मनामध्ये प्रचंड विश्वास, प्रचंड इच्छाशक्ती असणं तितकंच गरजेचं आहे. कोणतीही गोष्ट आपण मनोभावे जर केली तर त्याचं फळ स्वामी आपल्याला दिल्याशिवाय राहत नाही. येथे आपण फूल, अगरबत्ती वगैरे, त्याचप्रमाणे नारळ, खडीसाखर वगैरे घेऊन स्वामी आईच्या दर्शनासाठी रांगेत उभे होतो. येथे आतमध्ये गुरुमाऊलींचं जे गुरुमाऊलींचं हे आहे, काय म्हणतात, गुरुमाऊलींची बसण्याची जी सुविधा होती गुरूंची, ज्या दादांची, शिष्यांची, ती येथे आपल्याला पाहावयास मिळते. येथेही दर्शन घेऊन नंतरच आपल्याला तेथून पुढे जाण्यासाठीही सुविधा करण्यात आलेली आहे. प्रत्येक ठिकाणी दादांचा चेहरा तुम्ही पाहू शकता, एकदम हसतमुख, एकदम मनाला भावणारा, मनाला फ्रेश करणारा असा दादांचा चेहरा आपल्याला पाहावयास मिळतो. निम्म जे काही दुःख, जे काही समस्या, डोक्यामध्ये जे काही विचार असतील, निगेटिव्ह असू किंवा कोणतीही समस्या असू, दुःख असू, ते दादांच्या आणि स्वाम्याच्या फोटोकडे पाहिलं की लगेच कोणीही कितीही संकटात असू त्याचे संकट इथेच संपले असं म्हणायलाही हरकत नाही. फक्त मनामध्ये भाव धरला तर सर्व काही सहज शक्य होतं. स्वामी आपल्याला माहिती आहे, नेहमी स्वामी म्हणतेस, अशक्य ही शक्य करतील स्वामी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. याची प्रचिती ज्यावेळेस आपण कोणत्याही स्वामी मठामध्ये जातो त्यावेळेस आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. पहा, ज्यावेळेस स्वामी आईची आरती चालू होते त्यावेळेस सर्व पुरुष बांधव, माझे जे काही स्वामी भक्त आहेत, जे दादा आहेत, ते सर्वजण या गाभाऱ्याच्या समोरच उभे राहतात. म्हणजे ह्याच बाजूला उभे राहून आरतीसाठी ते उभे राहतात. दुसऱ्या साईडला तुम्हाला मी पुढे गेल्याच्या नंतर सांगेल, बरोबर मधोमध आपल्या स्वामी आईचा गाभारा आहे किंवा स्वामी आईची मूर्ती वगैरे स्थापन केलेली आहे, हे पहा इथे. आणि त्यानंतर ना पलीकडल्या बाजूला जेथे स्वामी आईची उभी मूर्ती आहे तेथे लिहिण्यात आलेलं आहे की येथे महिलांनी उभं राहावं. म्हणजे आरतीसाठी एका बाजूला पुरुष आणि दुसऱ्या बाजूला महिला असं सुद्धा सूचित करण्यात आलेलं आहे, जेणेकरून जे कोणी नवीन असेल त्यांच्याकडनं कोणतीही चूक होऊ नये. येथे आतमध्ये एंटर केल्याच्या नंतर ना असताना मुजरा वगैरे करून स्वामी आईचं दर्शन घेतलं. त्यानंतर ना दाजींनीसुद्धा स्वामी आईला मुजरा करून दर्शन वगैरे घेतलं. नंतर ना आम्ही खूप प्रसन्न मनाने स्वामी आईचं दर्शन वगैरे घेऊन नंतर ना एक प्रदक्षिणा स्वामी आईला मारली आणि ते स्वामी आईला एक प्रदक्षिणा मारून आम्ही बाजूला येऊन थांबलो. ही मूर्ती इतकी प्रसन्न, इतकी आपल्याला भावनिक करणारे आहे की आपल्या मनामध्ये कोणतीही किंतु परंतु राहत नाही. आपण कितीही मनामध्ये जरी ठरवून गेलो की आज मला स्वाम्याईकडे हे मागणं मागायचं आहे, आज मला स्वाम्याईला हे सांगायचं आहे, आज माझी स्वाम्याईकडे ही इच्छा आहे आणि मला हेच स्वाम्याईकडे इच्छा माझी पूर्ण कर असं म्हणायचं आहे, परंतु तुम्हाला खरंच सांगते, अंगावरती शहारे येणारा प्रसंग आहे.
आपण तेथे गेल्याच्या नंतर ना आपलं मन पूर्णपणे शांत होऊन जातं. मनामध्ये काय मागायचं, काय स्वामीला सांगायचं हे काहीच आठवत नाही. हे असं का बरं होतं? तर स्वामी आई ही ब्रह्मांड नायक आहे. स्वामी आईला आपले सुख दुःख, आपण म्हणजे आपली स्वप्न, इच्छा सर्व काही स्वामी आईला माहिती आहे. का तर ती आपल्या आई आहे आणि आईला लेकराला काय हवं आहे, काय नको आहे हे न सांगताच कळतं. ज्यावेळेस आपली वेळ येते त्यावेळेस स्वामी आई आपल्याला भरभरून देणारच आहे. फक्त त्या गोष्टीची वेळ येणं गरजेचं असतं. आपल्याबरोबर कोणी चांगलं वागू, वाईट वागू, याच्याशी आपल्याला काहीही हे करायची गरज नसते, कारण देणारी स्वामी आई आहे. त्यानंतरनं आपण स्वामीचं दर्शन घेऊन पुढे गेल्याच्या नंतरनं लगेचच आपल्याला ध्यानस्थ होण्यासाठी, ध्यान अर्चना करण्यासाठी, जपमाळ घेण्यासाठी एकदम खाली उतरून तळघरासारखं केलेलं आहे. तेथे आपण जप करू शकतो. भरपूर अशा जपमाळा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. खूप सारी लोकंसुद्धा येथे जपमाळा घेण्यासाठी बसलेले आहेत. आपण जपमाळ घेऊन त्यानंतरनं पुन्हा बाहेर आलो. बाहेर येऊन इथे शयनगृह आहे स्वामी आईचं, येथे सुद्धा जाऊन आपण दर्शन घेतलं. इथंसुद्धा खूप छान, जसं अक्कलकोटला स्वामी आईचं शयनगृह आहे त्याचप्रमाणे येथे सुद्धा शयनगृह करण्यात आलेलं आहे. सेम तशीच रचना, सेम तीच मूर्ती, सेम तीच प्रतिमा. असं वाटतं की खरंचच आज आपण अक्कलकोटलाच आलेलो आहोत. सेम म्हणजे काही काही काहीच फरक नाही. इतकं छान, इतकं प्रसन्न असं येथे गेल्याच्या नंतर वाटतं. निश्चित जे कोणी जवळपास किंवा कुठेही राहणारा असो, एकदा या ठिकाणी येण्याचा निश्चित प्रयत्न करा. खूप सुंदर, खूप शांत ठिकाणी हा मठ स्थापित करण्यात आलेला आहे. त्यानंतरनं येथेही तुम्ही पाहू शकता काही स्वामी भक्त येथे सुद्धा जपमाळ घेण्यासाठी, ध्यानस्थ बसण्यासाठी बसलेले होते. येथे सुद्धा रचना केलेली आहे. सेम ह्या ठिकाणीच जेथे हे स्वामी भक्त बसलेले आहेत त्याच ठिकाणी खाली, बरोबर खाली पुन्हा स्वामीची मूर्ती आहे आणि एकदम त्या गृहामध्ये सुद्धा जपमाळ करण्यासाठी खूप सारी लोकं बसलेली तुम्ही निश्चितच पाहिली असेल. तिथे पूर्ण काळोख होता म्हणून तुम्हाला थोडासा अंधार वाटत असेल, परंतु खूप प्रसन्न, खूप शांत असं वाटतं. त्यानंतर ना दाजींनी आम्ही येथे सुद्धा बसून ध्यानस्थ होऊन थोडंसं स्वामी आईचं नामस्मरण वगैरे केलं. त्यानंतर ना येथे पहा, स्वामी आईच्या बरोबर समोरच अशी नागफणी आणि हे उभारण्यात आलेलं आहे. बरोबर बॅक साईडला तिथे तीर्थ, त्याचप्रमाणे चंदन वगैरे ठेवण्यात आलं होतं. प्रत्येक भाविक भक्त स्वतःहून जाऊन तेथे जाऊन हे करत होते, तीर्थ वगैरे घेत होते. हे पहा, इथे सुद्धा दिलेले आहे, महिलांनी आरतीसाठी या ठिकाणी उभे राहावे. म्हणजे दोन्ही बाजूला, एका बाजूला पुरुष एका बाजूला महिला, म्हणजे कोणीही मिक्स होऊ नये, कुणाकडनंही काही चुकूनही हे होऊन गडबड होऊ नये, अशी त्यांनी छान अशी माहितीसुद्धा येथे दिलेली आहे. खूप छान, खूप प्रशस्त असा मठ आहे. एका टायमाला खूप सारे लोक बसू शकतात असा प्रशस्त मठ आहे. वरून सगळं प्लाय हे सागवानाचं आहे असं वाटतं. खूप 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 सुंदर असा मठ आहे. निश्चित जवळपासच्या सर्वांनी येथे यावं, सर्वांनी दर्शन घ्यावं. तुमची जी काही इच्छा असेल, तुमचं सुख असो दुःख असो, हे स्वामीपर्यंत आणावं, स्वामीला सांगावं निश्चित. व अक्कलकोटला ज्यांना जाणं शक्य नाही त्यांनी तर या ठिकाणी सहजरित्या येऊ शकतात. खूप सुंदर, खूप प्रसन्न वातावरण आहे. आपल्या मुलांनाही येथे घेऊन येऊन तुम्ही छान अशी अनुभूती निश्चित देऊ शकता. एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये हा मठ आहे. निश्चित तुम्हाला आजचा व्हिडिओ छान वाटला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निश्चित व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच ही माहिती सर्वांपर्यंत पोचवायलाही विसरू नका, कारण बहुतेक लोकांना हा मठ निश्चित कोठे आहे हे माहिती नाही. परंतु आपण गुगलवरती, त्याचप्रमाणे youtube म्हणा, त्याचप्रमाणे क्रोममध्ये जरी आपण टाकलं पळसदरी मठ, तरीही सहजरित्या आपल्याला माहिती उपलब्ध होते. एकदम सुंदर असं पवित्र हे ठिकाण आहे. निश्चित सर्वांनी येथे भेट देण्याचा प्रयत्न करावा हीच आणि स्वामींच्या चरणी ही प्रार्थना की सर्वांच्या इच्छा आकांक्षा स्वामींनी पूर्ण कराव्यात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.